राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज माझ्यासोबत जे बसलेले आहेत, खरं तर महाराष्ट्रामध्ये काय पूर्ण भारतामध्ये त्यांची ओळख करून देण्याची गरज नाही, इतके ते फेमस आहेत. पण औपचारिकता म्हणून मी त्यांची ओळख करून देतो. ते माँसाहेब जिजाऊ यांचे वंशज आहेत, प्लस ते इतके अभ्यासक आहेत, इतिहासाची त्यांनी भरपूर पुस्तकं लिहिलेली आहेत आणि कधी ना कधी Shivaji the management गुरु हे पुस्तकाचं नाव तुम्ही ऐकलं असेल, वाचलं असेल किंवा ते पुस्तक वाचलं असेल. त्याचे ते जनक आहेत, लेखक आहेत. Namdevrao Jadhav सर आपल्यासोबत आहेत. त्यांनी एक पक्ष देखील काढलेला आहे, Sanai Chhatrapati Shasan.
Shasan.
तर या सगळ्या त्यांच्या प्रवासासंदर्भात आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहे. प्लस त्यांचं आजकाल जे सोशल मीडियावरती जे व्हिडिओ येतात, प्रशासनाच्या विरोधामधला जो एक राग असेल म्हणा किंवा तरुणांना राजकारणामध्ये काय यायला पाहिजे आणि सध्याच्या राजकारणामध्ये जी खिचडी करून ठेवलेली, ह्या खिचडीतून कसं बाहेर महाराष्ट्राला काढू शकतो आपण, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, खूप खूप स्वागत आपल्या AMOL KOLEKAR PATIL चॅनलवरती.
हां,
काय सांगाल सर, आपण इतकं मोठं इतिहासाचं लेखक म्हणून काम करता, कित्येक मूवी सिरियलला तुम्ही हिस्ट्री ॲडवायझर म्हणून देखील राहिलेलात आणि आपण प्राध्यापक आहात. हे सगळं सोडून तुम्हाला आता राजकारणात का असं वाटलं की आपण राजकारणाकडे वळलं पाहिजे?
काल तुम्ही दुर्दैवाची घटना पाहिली असेल टी व्हीवरती, पेपरला पण सगळ्या बातम्या आहेत. महाराष्ट्राचा बिहार होत चाललेला आहे.
येस,
महाराष्ट्राचं जे न्याय मंदिर आहे, जिथं कायदे बनवले जातात, लोकांना न्याय देण्यासाठी वेगवेगळे कायदे काय कानून बनवण्याचं काम जिथं केलं जातं, त्या विधिमंडळात काल मारामारी झाली आहे.
हो,
याच्यापेक्षा ते गुंडागर्दीचं मोठं उदाहरण काय पाहिजे? कार्यकर्ते गुंड आहेत म्हणजे त्यांचे नेते गुंड आहेत, नेते गुंड आहेत म्हणजे त्यांचे पक्ष गुंड आहेत, म्हणजे पक्षाचे लोक गुंड आहेत म्हणून ते गुंडांना उमेदवारी देतात, उमेदवार गुंड आहेत म्हणून ते निवडून येण्यासाठी गुंड कार्यकर्ते पाळतात आणि कार्यकर्ते गुंड आहेत म्हणून ते जनतेला त्रास देतात. ही सगळी अशी मोठी चैन आहे. आणि म्हणून नियतीने कदाचित माझ्याकडून एका नवीन पक्षाचा जन्म घालून घेतला. आणि माझ्या काही कधी असं स्वप्नात पण नव्हतं की मी एखादा राजकीय पक्ष काढेल किंवा एखाद्या पक्षाचा अध्यक्ष होईल. पण जसं मोगलांच्या काळामध्ये शिवाजी महाराजांना एक नियतीनं सिग्नल दिला की तुम्ही स्वतःच्या जहागिरीवरती समाधान न मानता तुम्ही ह्या संपूर्ण महाराष्ट्राची आणि भारताची जनता ह्या मोगलांच्या गुलामीच्या जोखडातून मुक्त केली पाहिजे, तसाच काहीतरी संकेत जिजाऊंच्या आशीर्वादाने मला मिळाला आणि मी एका राजकीय पक्षाचा जन्मदाता झालो.
बरोबर,
आणि तो पक्ष काढत असताना माझ्यासमोर हेच उदाहरण होतं शिवाजी महाराजांचं की जसं त्यांनी दबलेल्या पिचलेल्या रयतेला, खचलेल्या रयतेला उभारी दिली, तेच काम आपण नव्याने शतकामध्ये केलं पाहिजे. आता राजकारणात काय यायचं, काही लोक असं फसवतात लोकांना सांगून की आपण राजकारण, सत्ताकारण, अर्थकारण याच्याशिवाय समाजकारण करायचं, याच्यापेक्षा मोठी थाप असू शकत नाही.
येस,
कारण तुम्ही राजकारण म्हणजे सत्ताकारण, अर्थकारण याच्याशिवाय राजकारण करूच शकत नाही. आणि आपण राजकारणापासून लांब राहून क्रांती करू असे जर कोणी सांगत असेल तर तो मूर्खाच्या नंदनवनातच वावरतोय असं मला म्हणावं लागेल. कारण तुम्हाला जगण्यासाठी जे आवश्यक असते ते पाणी, दूध, भाजीपाला, शिक्षण, आरोग्य, रस्ते हे सगळं कोण ठरवतं? याच्या किमती राजकीय लोक ठरवतात.
बरोबर.
आणि त्या राजकारणाचं सुशिक्षित लोक नसतील तर त्या राजकारणाचा असा बट्ट्याबोळ होतो. काल विधी विधान भवनात जी मारामारी झाली ना, ते महाराष्ट्राच्या लोकशाहीच्या पंच्याहत्तर वर्षाच्या परंपरेला काळीमा आहे. आणि त्याच्यात एक सिग्नल पण आहे की मतदारांनो, तुम्ही जर शिक सावध झाला नाहीत तर पुढे हे गुंड जे विधान भवनात घुसून मारामारी करतायत ते तुम्हाला तुमच्या घरात घुसून मारतील, छोट्या कारणांना मारतील, बऱ्याचदा कारण नसताना पण मारतील, आणि का मारलं म्हणून विचारलं तर अजून मारतील. एवढी भयानक परिस्थिती या महाराष्ट्रात येऊ घातली आहे. म्हणून नियतीनं माझ्यातून पक्षाची निर्मिती केली. आणि मी माझ्या पक्षामध्ये सनईचा अर्थच आहे सुशिक्षित, सुसंस्कृत, विद्वान.
नक्की.
सनईचा इंग्लिशमध्ये अर्थ आहे विजडम किंवा त्याला व्हॉइस म्हणतात.
बरोबर.
आणि तो व्हॉइस लोकांचा व्हॉइस म्हणजे Sanai Chhatrapati Shasan. सनई ही छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली पदवी आहे जी त्यांनी पाच वर्षे शिक्षण घेतल्यानंतर वयाच्या बारा वर्षी त्यांच्या आईवडिलांनी त्यांना दिलेली आहे. की शहाजीराजेंनी ज्यावेळी आपल्या मुलाचं शिक्षण पूर्ण केलं, शिवभारतामध्ये याचा उल्लेख आहे की अशा प्रकारे शहाजीराजे भोसले यांनी आपल्या मुलाला सनय करून सनय करून स्वराज्य निर्माण करण्यासाठी पुण्याला रवाना केले. म्हणजे आपल्या मुलाला त्यांनी शहाणपण दिलं, आपल्या मुलांना विद्वत्ता दिली, आपल्या मुलाला संस्कार दिले, आपल्या मुलाला राजकारणातील निपुणता दिली. अडतीस विषयांमध्ये शिवाजी महाराजांना पारंगत केलं आणि मग त्यांना सनई पदवी दिलेली आहे. मला या महाराष्ट्रातील तरुणांना सनय करायचं आहे. मला या महाराष्ट्रातील मुलांना राजकारणातला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यायचा आहे. तुम्ही आज पेपरची बातमी बघितली असेल की कालच युक्रेनचे पंतप्रधानपदी एकोणचाळीस वर्षाची महिला अपॉइंट झालेली आहे.
येस.
युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये चाळीस बेचाळीस वर्षाची पोरं पोरी राष्ट्रपती पंतप्रधान होतात आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये तर चाळीस वर्षाची पोरं होईपर्यंत त्यांना मतदानाचं महत्त्वसुद्धा कळत नाही, नगरसेवक साधे होत नाहीत आणि बऱ्याचशा लोकांना तर आपलं मत आपण देत नाही. म्हणून आपण लोकशाही कशी डबऱ्यात घालतोय हे सुद्धा कळत नाही. कारण जर तुम्ही मतदानाला गेले नाही, पन्नास टक्के लोक मतदानाला जातच नाहीत. त्याचं कारण मी शोधलं की त्यांना सुशिक्षित उमेदवार मिळत नाही, त्यांना चांगला पक्ष दिसत नाही.
हां.
नाही जे चांगला पक्ष तर करायचं काय त्यांनी? कधी इकडे कधी तिकडे, इकडे गुंड आहेत म्हणून इकडे हात घालावा, इकडे ते बघावं तर तिकडे जास्त गुंड आहेत, बरं तिकडे जास्त गुंड आहेत म्हणून इकडे बघावं तर इकडे जास्त मावाली आहेत, इकडे जास्त मावाली दिसत आहेत तर तिकडे जास्त भाई लोक आहेत. आता भाईला राजकारणामध्ये सॉफ्ट शब्द वापरतात, भाऊ.
भाऊ.
भाऊ म्हणजे भाईच असतो तो. त्यांनी कुटाने केलेले असतात आणि ते कुटाने निपटण्यासाठी त्यांनी पांढरे कपडे घातले की त्याला भाऊ म्हणायचं. बाकी दुसरा, आणि भाऊचा पुढचा एक अर्थ असतो, भाऊ भाऊ म्हणजे आपण सगळे मिळून एकत्र जाऊ आणि सगळा देश खाऊ किंवा समाजातलं जे काही चांगले ते सगळं खाऊ. लोकांना सुशिक्षित उमेदवार नव्हते म्हणून लोक मताला जात नव्हते. म्हणून मी सुशिक्षित लोकांचा पक्ष काढला आहे आणि मी माझ्या पक्षाच्या माध्यमातून Sanai Chhatrapati Shasan म्हणजे पहिलं थिअरीचं शिक्षण, मग प्रॅक्टिकल शिक्षण आणि मग शासन. शिवाजी महाराजांनी थिअरीची पदवी घेतली सनय, कर्तृत्वातून घेतली छत्रपती, आणि त्यांनी जे शासन निर्माण केलं रयत ओरिएंटेड लोकाभिमुख शासन, तेच आपल्याला तयार करायचे. म्हणून माझ्या पक्षामध्ये सर्वांना जे तिकीट मिळणार आहे त्याला मिनिमम क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट असेल.
डॉक्टर, वकील, इंजिनियर, आर्किटेक्चर, प्राध्यापक, सी ए, सी एस, कलाकार, खेळाडू, सायंटिस्ट अशा लोकांचा पक्ष म्हणजे Sanai Chhatrapati Shasan. शिवाजी महाराजांची विद्वत्ता ज्या तोडीची होती त्या शिवाजी महाराजांचे शिष्य म्हणून, त्या शिवाजी महाराजांचे अनुयायी म्हणून तसे शोभणारे लोक या विधिमंडळात गेले तर या महाराष्ट्राचं कल्याण होऊ शकतं. आणि म्हणून कदाचित नियतीने काल दाखवून दिला ट्रेलर की इकडचे गुंड तिकडचे गुंड आपसामध्ये भांडतायत आणि त्याच्यामध्ये लोकशाहीचा खून पडलेला आहे. लोकांच्या कामासाठी ते अधिवेशन असतंय. पावसाळी अधिवेशन, उन्हाळी अधिवेशन, हिवाळी अधिवेशन, दर चार महिन्याला अधिवेशन का घ्यायचं की लोकांचे काय समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या चर्चा करूया, विचार करूया, मंथन करूया, ग्रुप डिस्कशन करूया, नवीन नवीन त्याच्यामध्ये काय सुधारणा करायचं हे करूया. हे सगळं राहिलं बाजूला आणि विधिमंडळामध्ये मारामाऱ्या चालू आहेत. हे राजकारणाचं खऱ्या अर्थानं गुन्हेगारीकरण झाल्याचं कालचा स्पष्ट पुरावा आहे. आणि माझ्या मते याच्यामुळे लोकांना हे जुन्या पक्षातले गुंडागर्दी उघड झालेली आहे आणि आमच्या पक्षाकडे जास्तीत जास्त लोक वळतील, ही ही सुद्धा घटना या घटनेमुळे घडणार आहे.
नक्कीच आपण पक्षाच्या भूमिकेबद्दल नंतर चर्चा करूया. आपण एक आता मजेशीर गोष्ट सांगितली, ती म्हणजे अशी की आपण अशा तुमच्या पदाधिकारी असतील जे किंवा पुढे जाऊन नेतृत्व करणारी आपली काही मंडळी असेल, यांना तुम्ही जे शालेय शिक्षणामध्ये तुम्ही विद्यार्थ्यांना थेअरी प्रॅक्टिकल शिकवत होता, ते रिअल लाईफमध्ये तुम्ही राजकारण शिकवताय, थेअरी प्लस प्रॅक्टिकल. खरं तर फार चांगली गोष्ट आहे. आपण याच्यावरती नंतर बोलूया, परंतु जसं आपण मगाशी उल्लेख केला की विधिमंडळाच्या सध्या पायऱ्यांवरती जो काय आपण राडा झालेला बघितला, ही परिस्थिती का झाली या राज्याची?
कसं झालं की निवडणूक जिंकण्यासाठी आमच्याकडे बुद्धिमत्ता नाही आहे, आमच्याकडे मुद्दे नाहीत, आमच्याकडे चारित्र्य नाही आहे. पूर्वी लोक चारित्र्य बघून मतं द्यायचे, आता लोक तो येणारा नेता किंवा उभा राहिलेला उमेदवार किती महागड्या गाडीतून येतो, त्याच्या मागे किती गाड्या आहेत, त्या गाड्यांमध्ये किती माणसं आहेत, संध्याकाळी किती बोकड कापले जाणार आहेत, संध्याकाळी किती बाटल्या फुटणार आहेत, याच्यावर म्हणजे पोकळ स्टेटसवरती जर उमेदवाराचं भविष्य ठरणार असेल तर त्या समाजाला अशाच उमेदवारांचं आकर्षण राहतं. त्यामुळे आपल्याकडे भाषण कोण चांगलं करतो, मुद्दे कोण मागतो, अभ्यास कोणाचा चांगला आहे याला जास्त महत्त्व न दिल्यामुळे या सगळ्या बोगस गोष्टींचं महत्त्व वाढलं. जोपर्यंत खरा हिरा समोर येत नाही तोपर्यंत गारगोटी जास्त चमकताना दिसते. त्यामुळे आता आम्ही ह्या गारगोट्या बाजूला करण्यासाठी खरे हिरे मैदानात उतरवू. या राजकारणात गुंडागर्दी वाढण्याचं कारण म्हणजे राजकारणाचा वाढलेला खर्च.